चिंतन श्री गुरुदेव दत्त shri swami samarth महाराज की जय. तर गुरुचरित्रातील अध्यायांचे आपण मराठीत कथासार भाषांतर पाहत आहोत. अगोदर सात अध्याय झालेले आहे. आज अध्याय आठवा सुरू होत आहे. तुम्हाला जर मागील सात अध्यायांचे मराठीत कथासार ऐकायचे असतील तर स्वतंत्र प्लेलिस्ट आहे, चॅनलवर जाऊन आवर्जून पाहावे. अध्याय आठवा. श्री गणेशाय नमः. नामधारक सिद्धाला म्हणाला, महाराज, आपण मला गोकर्ण महिमा सांगितला. श्री गुरु श्रीपाद तेथे किती काळ राहिले, कृपा करून त्याचे पुढील चरित्र सांगा. सिद्ध म्हणाला, श्रीपाद यती गोकर्णास तीन वर्ष गुप्तपणे राहिले. त्यानंतर लोकोपकारार्थ श्रीशैल पर्वतावर गेले. तेथे चार महिने वास्तव्य करून कृष्णा व गोदावरीच्या संगमावर बसलेल्या कुरवपुरास गेले. तेथे त्यांची खूप प्रसिद्धी झाली. भाविक भक्त आणि साधुजन त्यांच्या दर्शनासाठी येत असत. श्रीगुरूंच्या पदस्पर्शाने आणि वास्तव्याने पावन झालेल्या कुरवपूर क्षेत्राचे महात्म्य खूप थोर आहे. जे भाविक तेथे जातात, श्रीगुरूंची मनोभावे आराधना करतात, त्यांना श्रींच्या प्रसादाने सर्व प्रकारची संसारिक सुखे प्राप्त होतात. असो, कार्यासाठी मनुष्यदेह धारण केलेल्या श्रीगुरु श्रीपादांनी तेथे अनेक लीला केल्या आहेत. त्यापैकी काही लीला आज मी तुला सांगणार आहे, ऐक. कुरवपूर येथे वेदशास्त्र संपन्न विद्वान ब्राह्मण राहत होता. अंबिका ही त्याची पत्नी. ती सुशील, सदाचारी व पतिव्रता स्त्री होती. तिचे मुले जगत नसत. त्यासाठी त्या दाम्पत्याने अनेक उपाय केले होते. पुढे नवस सायासांनी तिला एक पुत्र झाला. पण तो मंदबुद्धीचा होता. मातापित्याने त्याची मुंज केली. मग त्याच्या विद्याभ्यासाला सुरुवात केली. पित्याने त्याला शिकविण्याचा हर प्रकारे प्रयत्न केला. पण अभ्यासात प्रगती होईना. त्यामुळे तो रागवायचा. मुलगा शिकत नाही म्हणून त्याला मारायचा देखील, शिक्षा करायचा. पतीची चिंता पाहून अंबिकेला दुःख वाटे. ती पतीला सांगे, मुलाला विद्याभ्यास येत नाही मग त्याला कशाला मारता? आपले पूर्वजन्मीचे दूषित कर्म आडवे आले म्हणून असा निपजला. त्याला कोण काय करणार? तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका. याच्या नशिबात जे व्हायचे असेल ते होईल. आपली अपत्य जगत नव्हती, हा जगला यातच समाधान माना. पत्नीचे ऐकून तो ब्राह्मण स्वस्थ राहिला. कालांतराने तो ब्राह्मण मरण पावला. अंबिकेला वैधव्य आले. ती उदरनिर्वाहासाठी घरोघरी भिक्षा मागू लागली. एका पंडिताच्या पत्नीला भिक्षा मागताना पाहून लोकांना वाईट वाटायचे. तिचा निर्बुद्ध पुत्र काही कामधंदा करत नाही म्हणून तिला दोष द्यायचे. त्याची उपेक्षा करायचे. पुढे तो मुलगा विवाहयोग्य झाला, पण कोणीही मुलगी देईना.
लोक त्याची उघड निंदा करायचे. ते म्हणायचे, मूर्खा, कुळनाशका, तू आपल्या वंशाला कलंक लावलास. वेदज्ञ, धर्मज्ञ, आचारशील, विचारशील, कीर्तिवान अशा पित्याच्या पोटी तुझ्यासारखा दगड कसा काय जन्मला जन्मला? तुझ्यामुळे पितरांनाही अधोगती प्राप्त होईल. आई भिक्षा मागते, तू आयता बसून खातोस. तुला लाज कशी वाटत नाही? असे पशुवत जगण्यापेक्षा तू मरत का नाहीस? रोजच्या रोज होणारी ही लोकनिंदा त्या मुलाला सहन होईना. तो खूप दुःखी झाला. तो आईला म्हणाला, मी तुला पोसू शकत नाही म्हणून सर्व लोक माझी निंदा करतात. मग जिवंत राहून काय करू? त्यापेक्षा मी प्राणत्यागच करतो. ते ऐकून अंबिकेला अतिशय वाईट वाटले. मग मुलासमवेत आपणही जीव द्यावा असा निर्धार करून ती गंगेच्या तीरी गेली. जलसमाधी घेण्यासाठी ती पुत्रासह प्रवाहात शिरली. त्यावेळी श्रीपाद योगी तेथे स्नान करीत होते. मरणापूर्वी त्या सत्पुरुषाचे दर्शन घ्यावे म्हणून ती त्यांच्यापाशी गेली आणि त्यांना वंदन करून म्हणाली, स्वामी, आम्ही दोघे आत्महत्या करण्यासाठी आलो आहोत. आम्हाला निरोप द्या. सद्गती मिळेल असा आशीर्वाद द्या. श्रीगुरूंनी तिला आत्महत्या करण्यामागचे कारण विचारले असता अंबिकेने त्यांना आपले दुःख सांगितले. मग दीनपणे प्रार्थना करीत अंबिका म्हणाली, हे यतीश्वरा, माझा पुत्र विद्वान असावा. तो दीर्घायुषी, वंदनीय व जन जन जगन्मान्य व्हावा. त्याने आमचा व पितरांचा उद्धार करावा. अशी माझी खूप इच्छा आहे. ती या जन्मी पूर्ण होऊ शकली नाही. ही इच्छा पुढील जन्मी तरी पूर्ण व्हावी. तुम्ही माझे रक्षण कराल या विश्वासाने मी तुम्हाला शरण आले आहे. या जन्मी माझ्या नशिबी खडतर कष्टच होते. सौख्य लाभलेच नाही. पुढील जन्मात असे होणार नाही एवढी कृपा करा. ते ऐकून श्रीगुरूंना करुणा आली. ते अंबिकेला म्हणाले, आत्महत्येचा विचार सोडून दे. शंकराची आराधना कर. पूर्वी एका गवळणीने निष्ठेने शिवव्रत केले होते. म्हणूनच त्यांच्या कुळात भगवान श्रीकृष्णाने अवतार घेतला. तुला तुझे सर्व मनोरथ पूर्ण व्हावेत असे वाटत असेल तर प्रत्येक शनिवारी प्रदोषसमयी भावभक्तीने शंकराची पूजा कर. श्रीगुरूंनी तिला शिवव्रताचा सर्व विधी नीट समजावून सांगितला. ते ऐकून अंबिकेला मोठे समाधान वाटले. ती म्हणाली, स्वामी, पूर्वी हे व्रत कोणी केले होते? या आराधनेची त्याला काय प्रचिती आली? याविषयी काही मला सांगा. श्रीपाद म्हणाले, पूर्वी उज्जैनी नगरीत चंद्रसेन नामक धर्मपरायण राजा राज्य करीत होता. त्याला एक जिवलग मित्र होता. त्याचे नाव मणिभद्र. तो परमशिवभक्त होता. त्याच्या भक्तीवर प्रसन्न होऊन महादेवाने त्याला प्रसाद म्हणून एक अत्यंत तेजस्वी मणी दिला. तो सर्व कामना पुरविणारा चिंतामणीच होता जणू.
त्याचा दिवस प्रकाश पडताच लोखंडाचेच नव्हे तर पाषाणाचेही सुवर्ण होत असे. मणिभद्र आणि चंद्रसेन दोघेही तो मणी गळ्यात धारण करीत असत. त्या मण्याची कीर्ती सर्वदूर पसरली होती. देशोदेशीचे राजे व महाराजे तो मणी प्राप्त करण्यासाठी आपापल्या परीने प्रयत्नशील होते. त्यासाठी वाटेल ती किंमत देण्यास तयार होते. पण राजाने कोणाला दाद लागू दिली नाही. समजुतीचा मार्ग खुंटला तेव्हा इतर राजांनी बऱ्या बोलाने मणी द्यावा, नाहीतर आम्ही युद्ध करून तो हिरावून नेऊ अशा प्रकारे धमक्या दिल्या. चंद्रसेन पराक्रमी होता. तो अशा धमक्यांना कशी भीक घालेल? शेवटी व्हायचे तेच झाले. सर्व राजांनी एकत्र येऊन उज्जैनीवर आक्रमण केले. नगराला चहूकडून वेढले. आक्रमणाचे वृत्त कळूनही चंद्रसेन डगमगला नाही. त्याने तो दिव्यमणी गुप्तस्थानी सुरक्षित ठेवला. आपल्या सैन्याला योग्य त्या सूचना देऊन नगररक्षणार्थ व्यूहरचना केली. त्या दिवशी शनिवार होता. त्रयोदशी तिथी होती. शनिवारी प्रदोषकाळी शिवपूजन करणाऱ्या राजाने त्या दिवशीही आपले व्रत मोडले नाही. तो निशंक मनाने शिवालयात गेला. महाबळेश्वराची यथासांग पूजा अर्चा केली. देवदर्शनासाठी आलेल्या काही गवळणींनी त्या पूजेचा मनःपूर्वक आनंद घेतला. त्यांच्या मुलांनीही ती पूजा पाहिली. गवळीवाड्यात गेल्यावर ती मुले पटांगणात खेळू लागली. शिवाची पूजा पाहून आलेल्या या मुलांनी दग दगडधोंडे मांडून मांडून शिवालय रचले. त्यात शिवलिंग म्हणून एक गोल दगड ठेवला. पत्री व फुले गोळा करून त्या शिवलिंगाची पूजा केली. रात्रीची जेवायची वेळ होती. गवळणी मुलांना हाक मारू लागल्या तेव्हा खेळणारी मुले आपापल्या घरी गेली. एक मुलगा त्या पूजेमध्ये इतका रममाण झाला होता की आईने मारलेल्या हाका त्याला ऐकूच आल्या नाहीत. त्यामुळे ती रागावली. तावातावाने त्याच्यापाशी आली. "कार्ट्या, तुला खेळापुढे दुसरं काहीही सुचत नाही वाटतं," असे म्हणून तिने मुलांनी मांडलेले दगडधोंडे विस्कटून दूर फेकून दिले आणि तणतणत निघून गेली. पूजास्थानाची दुर्दशा पाहून त्या गोपाळ गोपबाळाला मूर्छाच आली. दुःख अनावर होऊन तो रडू लागला. आता प्राणत्यागच करायचा असा विचार करून तो घरी गेलाच नाही. लिंग म्हणून मांडलेल्या दगडाकडे पाह पाहत शिवनाम घेऊ लागला. त्याची निर्वाणीची भक्ती पाहून शंकर प्रसन्न झाला. त्याचे त्याने त्याच ठिकाणी एक रत्नखचित शिवालय उत्पन्न केले. त्यात रत्नखचित शिवलिंग होते. त्याची प्रभा दहा दिशांना पसरली. शंकराने गोपा गोपबाळाला साक्षात दर्शन दिले. त्याला स्वतःच्या हृदयाशी धरले आणि म्हणाला, "बाळ, मी तुझ्या भक्तीवर संतुष्ट आहे. वर माग." तेव्हा तो म्हणाला, "देवा, माझ्या आईने तुझी पूजा उधळली म्हणून तू रागावू नकोस. तिला क्षमा कर." त्याचा भोळा भाव पाहून शंकर म्हणाला, "बाळा, मी तुझ्या आईवर अजिबात रागावलो नाही. तिने प्रदोषसमयी माझी पूजा पाहिली नाही. त्यामुळे तिला देवजननी म्हणून सन्मान प्राप्त होईल. तिच्या उदरी भगवान विष्णू अवतार घेतील. तुझ्या सर्व इच्छा पूर्ण होतील. तुझ्या वंशाची भरभराट होईल. वरदान देऊन शंकर लिंगस्थानी गुरु गुप्त झाला. महादेवाने निर्माण केलेल्या या शिवमंदिराची दिव्य प्रभा पाहून लोकांना सूर्योदय झाला असेच वाटले. ते पाहण्यासाठी सर्वांनी एकच गर्दी केली. चंद्रसेनही तेथे आला. त्याने गोपाळ गोपबाळाच्या भक्तीचे रूप खूप कौतुक केले. ते वृत्त समजताच उज्जैनीला वेढा घातलेल्या शत्रुराजांची मने पालटली. द्वेषाचे निरसन होऊन सद्भाव प्रकटला. त्याने चंद्रसेनाशी सख्य केले. त्यानेही सर्वांना सन्मानाने नगरात आणले. ते अद्वितीय शिवालय पाहून आलेल्या सर्व राजांना अपार धन्यता वाटली. त्यांनी गोपबाळाला अनेक भेटवस्तू दिल्या आणि समाधानाने स्वस्थानी नेले. चंद्रसेनाची शनिप्रदोष पूजा सफल झाली. संकट टळले. त्याची सर्वत्र कीर्ती झाली. गोपबाळाने आपल्या आईच्या ति आईला तिच्या पोटी नारायणाचा अवतार होणार असल्याचे सांगितले तेव्हा तिला रडू आवरेना. शिवपूजन सोहळा पाहणे हेही किती पुण्यप्रद असते याची तिला प्रचिती आली होती. श्री गुरु श्रीपादांनी अंबिकेला शनिवारी प्रदोषकाळी शिवपूजन केल्याने काय सद्भाग्य लाभते हे सउदाहरण पटवून दिले. त्यांनी ति तिच्या मुलाच्या मस्तकी आपला वरदहस्त ठेवला. त्यामुळे त्याच्या ठायी वेदशास्त्रादिकांचे समस्त ज्ञान प्रकट झाले. तो महाविद्वान झाला. त्याने आपल्या पांडित्याने ब्रह्मवृंदांना आपलेसे केले. त्याची मोठी कीर्ती झाली. तो सर्वांना पूज्य झाला. या चमत्काराचे लोकांना मोठे नवल वाटत होते. श्रीपादांनी अंबिकेची इच्छा त्या याच जन्मात पूर्ण केली होती. त्यामुळे श्रीगुरू हेच शंकर आहेत अशी तिची निष्ठा बसली होती. आता श्रीगुरू हेच तिचे सर्वस्व झाले होते. ती नित्य प्रदोषकाळी त्यांचीच पूजा करत असे. पुढे तिच्या मुलाचा विवाह झाला. त्याला पुत्रपौत्रादी सर्व सौख्य लाभले. गुरुकृपेने त्यांच्या आयुष्याचे कल्याण झाले. सिद्धयोगी सिद्धयोगी नामधारकास म्हणाला, श्रीगुरू अतिशय कृपाळू आहेत. ते आपल्या भक्तांचे अहोरात्र रक्षण करतात हे तू लक्षात ठेव. अध्याय आठवा समाप्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. shri swami samarth Maharaj की जय. गुरुचरित्रांचे कथासार ऐकण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.